कैसे क्या हो गए देखते ही देखते. अशीच काही गंमत झाली विनोद कांबळीच्या बाबतीत. अशी दोन cricketer ज्यांनी करिअरची सुरुवात सोबत केली, दोघंही कमालीचे खेळाडू होते, दोघांनीही मैदान गाजवलं, पण एक आजही लोकांच्या डोक्यात आहे, लोकांच्या डोळ्यात आहे, लोकांच्या हृदयात आहे. लोक म्हणतात cricketer बनावं तर सचिन सारखं. तेच दुसरीकडे कांबळी हे एक लोकांसाठी शिकवण बनले. लोक म्हणतात की विनोद कांबळीसारखा cricketer कधीच बनू नये. सचिन तेन्दुलकर आणि विनोद कांबळी यांचा व्हिडिओ मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय. आता हा व्हिडिओ नक्की का व्हायरल होतोय, या व्हिडिओमध्ये नक्की काय आहे यावरच जरा बोलूया. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही बघताय काहीतरी विशेष. क्रिकेट विश्वातले द्रोणाचार्य म्हणून ओळखले जाणारे रमाकांत आचरेकर सर यांनी क्रिकेटची एक पिढी घडवली. त्यांच्या क्रिकेट विश्वातला सचिन ठरला अर्जुन, आपल्या भारताचा लाडका सचिन. आचरेकर सरांच्या जयंतीनिमित्त शिवाजी पार्क या ठिकाणी आचरेकर सरांचं मोठं स्मारक उभं करण्यात आलं आणि या सोहळ्यामध्ये विनोद कांबळी देखील उपस्थित होते. त्यांच्यासोबत सचिन आणि राज ठाकरे देखील उपस्थित होते. विनोद कांबळीला बघताच सचिन त्यांच्याकडे गेला. विनोद कांबळीने सचिनचा हात हातात घट्ट धरून ठेवला आणि काही वेळ केविलवाण्या नजरेने सचिनकडे बघतच राहिला. सचिननेही हातात हात घेतला, मात्र विनोद कांबळीला उठून उभंही राहता येत नव्हतं. विनोद कांबळी यांनी सचिन तेन्दुलकर एकीकडे टॉपचे फलंदाज होते, मात्र असं असतं की यश मिळवणं जितकं कठीण आहे ना, त्याहीपेक्षा दुप्पट यश पचवणं असतं. एकदा माणूस वाईट मार्गाला लागला की देवाने दिलेलं त्याला खूप काळ टिकवता येत नाही. देव देतो पण आपल्या दुर्गुणांमुळे आपल्याला ते टिकवता येत नाही. हेच कारण झालं की सचिन आजही लोकप्रियतेच्या मैदानात उभा आहे आणि मैदान गाजवतो आहे. विनोद मात्र दुसरीकडे कुठेच दिसत नाही. शारीरिक दुःख, मानसिक दुःख, कौटुंबिक दुःख, आर्थिक दुःख या दुःखाच्या कचाट्यात विनोद आजही अडकून पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण ते काहीही असलं तरी क्रिकेटच्या इतिहासामध्ये विनोद कांबळीची कामगिरी इतिहास नक्कीच लक्षात ठेवेल. इतिहासामध्ये विनोद कांबळीचा खेळ कायम अजरामर राहील. कितीही परिस्थिती विपरीत असले तरी सचिन मात्र आपली विनोद सोबत असलेली मैत्री कधीच विसरलेला नाही आणि म्हणून विनोदनी बोलवल्याबरोबर सचिन विनोदच्या जवळ जाताना आपण व्हिडिओमध्ये पाहिलं. खरं तर हे कितीही असलं तरी विनोद कांबळीचे खेळाबद्दलची कामगिरी ही कोणालाच विसरता येणार नाही. म्हणून विनोद कांबळी हे येणाऱ्या नवीन खेळाडूसाठी एक मोठी शिकवण बनल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.